योग्य ते कार्यकर्त्याला न्याय देणं असो आणि याचा मोठा उत्स्फूर्त आता प्रतिसाद आपल्याला या सगळ्या जिल्ह्यात मिळालेला आहे. सगळीकडे यश मिळेल असं नाही, म्हणजे ते एकही विधानसभा आमदार नाही आपला, काही मोजकेच विधानसभा आपले जिल्हा परिषद सदस्य आहेत, काही महत्त्वाच्या मंडळींनी आपल्या पक्षात प्रवेश केलेला आहे. अजितदादांचे विचार, जी पक्षाचे धोरण आहे त्याच्याकडे बघून बरेच जण आकृष्ट झाले आपल्या पक्षाकडे. आणि निश्चितच या नवीन आलेल्या सगळ्यांना मी आश्वस्त करू इच्छितो, नवीन जुने असा फरक न करता कुणावरही अन्याय होणार नाही. जो निवडून येणार आहे त्यालाच उमेदवारी मिळेल, कुठंही गडबड होणार नाही. याच्या आधी काय झालं ते मी काय सांगत नाही तुम्हाला, परंतु तालुकाध्यक्ष असेल, जिल्हा परिषदचा उमेदवार असेल, पंचायत समितीचा उमेदवार असेल, कुठंही काही गडबड होणार नाही. फार सर्वेवर पण आपण जाणार नाही, परंतु योग्य त्या ठिकाणी योग्य त्या कार्यकर्त्याला न्याय मिळेल असं आश्वासित मी यांच्या संपर्क मंत्र्यासमोर आपल्याला करतो. मंत्री महोदय, आमचे बरेच नवीन सहकारी इथं आलेले आहेत. आमचे गफार कादरी साहेब आहेत, एम I एमचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष होते. हा हॉल जो आहे त्यांच्याच सूचनेनुसार आपल्याला मिळालेला आहे. रहेगा ना आखिरी दम तक, विधानसभा तक, आप भी सबके सामने जबान ले रहा हूं आपकी. गमतीचा भाग सोडा, परंतु एका मध्यवस्तीमध्ये एक चांगल्या प्रकारचा हॉल, सगळी यंत्रणा आम्हाला मिळालेली आहे. त्याच्यामध्ये गफ्फार साहेब कादरी साहेबांचा प्रवेश झाला, आमचे माजी आमदार नितीन पाटील साहेबांनी प्रवेश केला, अखिल शेठ आमचे वैजापूरचे आलेले आहेत. असे वेगवेगळ्या पक्षातून चांगले दमदार व्यक्ती आपल्या पक्षात आलेले आहेत. कुणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, कुणी भावी आमदार आहे. पण ह्या सगळ्या निवडणुकांच्या पुढच्या हा पाया जो आहे तो स्थानिक स्वराज्य मतदारसंघ आहे. अध्यक्ष असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, तालुका पंचायती असतील, या सगळीकडे जर का आपण चांगल्या ताकदीनं निवडून आलो तर जो कोण उमेदवार पक्ष देईल विधानसभेला त्याला त्याचा निश्चित फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण विचारतात, साहेब युती होणार का? आता संपर्क मंत्री आलेत, संपर्क मंत्री योग्य ॲक्च्युअली सगळ्यांनी योग्य तो निर्णय घेतील. काही जणांचं म्हणणं आहे या पक्षाबरोबर जायचं, काही जणांचं म्हणणं आहे या पक्षाबरोबर जायचं, आणि काही जण म्हणतात एकला चलो रे. परंतु मी तुम्हाला आश्वस्त करतो, पक्ष त्या त्यांना जे आवश्यक आहे तसं होणार नाही, परंतु पक्षासाठी आवश्यक तो निर्णय नक्की घेतला जाईल. कार्यकर्त्यावर अन्याय होऊ देणार नाही. काही तालुक्यात आमच्या कार्यकर्त्यांमध्ये युती करायचीच नाही आणि बरोबर आहे, पण वर आपण युती केली, खाली कार्यकर्त्यांना जर का युती केली तर खऱ्या कार्यकर्त्यावर कदाचित अन्याय होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. बऱ्याच ठिकाणी उमेदवार चांगले आहेत म्हणून राखीव जागेची अडचण आहे. काही राखीव जागेवर उमेदवार चांगले आहेत, ती जागा ओपन झाली, असे वेगवेगळे कंगोरे त्याच्यामध्ये आहेत. तर मी निश्चित तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. फार मी तुमचा वेळ घेणार नाही, परंतु संपर्क मंत्र्यासमोर एक शब्द मात्र नक्की देतो साहेब, या पुढील काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत जास्तीत जास्त नगरपालिका या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या येतील आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या सुद्धा जास्तीत जास्त युतीमधले दुसरे जे सहकारी त्यांच्यापेक्षा जास्त आपले येतील आणि जिल्हा परिषदेची सत्ता जी आहे आपल्याला विचारल्याशिवाय कुणी त्या सत्तेवर बसू शकणार नाही, एवढी ग्वाही मी या प्रसंगी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमच्या मंत्री महोदयांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि आपल्या राज्याचे सहकार मंत्री, आपल्याच मराठवाड्याचे सुपुत्र सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या निमित्तानं होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आपण या ठिकाणी आयोजित केली. त्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब, आपले जिल्हाध्यक्ष पदवीधराचे आमदार सतीशरावजी चव्हाण, माजी आमदार नितीनजी पाटीलजी, आपले शहराचे अध्यक्ष अभिजित भैया देशमुख, उपस्थित असलेले दिलीपरावजी बनकर, त्याचबरोबर अनुरागजी शिंदे, ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर शहरामध्ये एवढी मोक्याची असलेली एवढी मोठी जागा आपल्या पक्षाच्या कार्यालयासाठी उपलब्ध करून दिली, ते एम I एमचे नेते राहिलेले आणि आता राष्ट्रवादीचे नेते असलेले माननीय डॉक्टर गफ्फारजी कादरी साहेब, डॉक्टर सोनवणेजी आहेत, अखिलबाई आहेत, अनेकांची नावं घेत आहेत. ते सर्वच व्यासपीठावरील समोरील सर्व युवक असतील, महिला असतील, विविध सेलचे पदाधिकारी असतील आणि आपण सर्व उपस्थित असलेले तालुक्याचे अध्यक्ष आणि पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्ह्याची धुरा माननीय नेते आमचे सतीशरावजी चव्हाण साहेबांनी स्वीकारली आणि तेव्हापासून आपल्या पार्टीमध्ये एक नवं चैतन्य आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतंय. अनेक अनेक नवीन पदाधिकारी दुसऱ्या पक्षातले आपल्या पक्षात येत आहेत आणि त्यांना काहीतरी एक आशाचा किरण आपल्या या पक्षामध्ये दिसतोय. खरं म्हणजे अनेक मुस्लिम भाई इथं बसलेले आहेत, मी त्यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की ते सुद्धा मोठ्या संख्येनं आपल्या या पक्षामध्ये या ठिकाणी आलेले आहेत, मोठ्या आत्मविश्वासाने या ठिकाणी आलेले आहेत आणि तो आत्मविश्वास कायम ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातत्याने करेल ही ग्वाही सुद्धा आम्ही या निमित्तानं आपल्या सर्वांना या ठिकाणी देतोय. कारण आपले नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हे अभिवचन त्यांनी आपल्याला पहिल्या बैठकीमध्ये, पहिल्या मेळाव्यामध्ये जेव्हा पाच तारखेला आपला पक्ष बाजूला झाला आणि जेव्हा छगन भुजबळ साहेबांच्या संस्थेमध्ये मुंबईला मिटिंग झाली त्या दिवशी सांगितलं की आम्ही जरी भाजप बरोबर सत्तेत आलो तरी शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आम्ही कधी सोडणार नाही, ही भूमिका मान्य नेते आपल्या अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आपण सर्वांनी पाहिलं असेल, विशेषतः करून मुस्लिम बांधवांनी, हे जरा मागं सर, मागं सर, थोडं मागं हो ना, ये ना ते घेते फोटो, जे बसलेत लोक जरा. आता पुढच्या वेळेस जरा आपण शिस्त लावू बरं का भाऊ. पुढच्या वेळेस व्यासपीठावरील अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिला अध्यक्ष, युवक अध्यक्ष आणि प्रदेशवर कोणी असेल त्यांच्या खुर्च्या, बाकीचे सगळे आम्ही सुद्धा खाली बसू बरं का. थोडी काहीतरी शिस्त, तालुका अध्यक्षाला बसायला जागा नाही, कुठेतरी कोपऱ्यात उभा आहे, जी सरचिटणीस आहेत पक्षाचे ती कुठेतरी कोपऱ्यात, जरा मान सन्मान आपणच आपल्या लोकांना दिला पाहिजे ना. आता जी कोणी खुर्चीवर बसते कुणाला उठा म्हणायचं, आम्ही उठा म्हणलं तर सगळे नाराज आमच्यावरच.
कशाला अध्यक्ष केले याला, मग आम्हालाच उठवायला, असं नाही ना. थोडं आपण पण शिस्त पाळूया जरा व्यवस्थित. शेवटी सगळ्याला मान सन्मान, लोक काय येतात त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे. आपला पक्ष सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे, सर्व जाती धर्माला आहे, आपणच थोडी शिस्त पाळूया. त्यामुळे आपण पाहिलं असेल की मध्यंतरी बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी छत्रपती संभाजीनगर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कार्यकर्ता संवाद मेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीनगरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विधान परिषदेचे आमदार सतीशरावजी चव्हाण साहेब, शिक्षक आमदार विक्रमजी काळे साहेब, अभिजित भैया देशमुख शहराध्यक्ष, हनुमंतरावजी भागवत माजी सभापती डॉक्टर गफार कुरेशी, माजी आमदार नितीनजी पाटील साहेब, अनुराध शिंदे साहेब युवक जिल्हाध्यक्ष, शिवाजीराव बनकर प्रदेश कार्याध्यक्ष, कल्याणजी राठोड, एकनाथरावजी गवळी प्रदेश सरचिटणीस, मामूड सोनवणेजी, उपस्थित असलेले सेलचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, आणि माझ्या तरुण मित्रांनो, सभासद बांधवांनो, संपर्क मंत्री म्हणून माझी औरंगाबाद आणि जालना निवड केली आणि प्रथमच आपल्या शहरामध्ये आलो. एका पतसंस्थेचंही या ठिकाणी नवीन इमारतीचं उद्घाटन होतं आणि अध्यक्ष साहेबांशी चर्चा केल्यावर म्हटलं की लगेच बैठक आपल्या कार्यकर्त्याची लावा. ठिकाणी बैठक लावलेली आहे. स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुका होऊ घालण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आपले अजितदादा पवार साहेब, प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या राज्याची निवडणूक करणार आहोत. महायुतीच्या माध्यमातून निवडणूक होईल. आपण आपल्या वार्डामध्ये, महानगरपालिकेमध्ये असते, जिल्हा परिषदमध्ये असते, त्या त्या तालुक्याच्या अध्यक्षांनी, शहर अध्यक्षांनी इच्छुक लोकांच्या याद्या मागून घेतल्या पाहिजेत.
व्हिडिओ पाहिजे.
आणि जे निवडून येण्यासारखे लोक आहेत किंवा सध्या दादाचं क्रेज, पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात झालेली आहे, म्हणून आम्हाला अपेक्षा आहेत, तुम्हाला मला असं वाटतं की या राज्यामध्ये दादासारखा भविष्यामध्ये मुख्यमंत्री झाला पाहिजे, पण उभं होणार नाही आपल्याला.
आहे ना, जगह ही नहीं पीछे.
त्याच्यासाठी नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा या ठिकाणी प्रचंड मतांना आपण निवडून आलं पाहिजे. आपण काम असं केलं पाहिजे की तुम्हालाच उमेदवारी दिल्याशिवाय पर्याय नाही असं वाटलं पाहिजे विरोधी पक्षाला देखील. म्हणून कार्यकर्त्यांनी संपर्क ठेवावा. याद्याची जशी आत्ताच काळे साहेबांनी याद्या सांगितल्या तशा अजून बी चालू आहे. काही ठिकाणी माझ्या कानावर आले की या वार्डातले नको दुसऱ्या वार्डात, दुसऱ्या वार्डातले आपल्या वार्डात घातलेत. त्याही संदर्भामध्ये ज्यांना निवडणुका लढवायच्यात या लोकांनी सगळ्या गोष्टीमध्ये सतर्क राहायला पाहिजे, लोकांचा संपर्क ठेवला पाहिजे, लोकांमध्ये मिसळलं पाहिजे. आणि आपल्या पक्षाचं धोरणच हे आहे की आपला राष्ट्रवादी ॲप आणि संवाद यात्रा हे दोन आपलं आता नव्यानं धोरण जाहीर केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण घरामध्ये गेलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, बोललं पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या पेजवर आपण टाकलं पाहिजे कुणा कुणासोबत बोललात, कुठं गेलात, आणि लोकांमध्ये राहायला पाहिजे. हे निवडणुकीमध्ये आता बघितलं, महिलांना जास्त संधी भेटणार आहे, तरुणाला संधी जास्त द्यायचं चालू आहे आणि मग कुणी जुन्या लोकांचा अशा आपल्याला संगम करायचा आहे. सगळेच नवीन घेऊन जमणार नाही आपल्याला. त्याच्याबरोबर काही महिलांना इथे पन्नास टक्के जागा मिळणार आहेत, तरुणाला देखील आपल्याला संधी द्यावी लागणार आहे आणि सगळ्या गोष्टीचा मिळून या ठिकाणी मेळ घालायचे आपल्याला. म्हणून आज पहिला आपण पक्षाची बैठक आयोजित केली.
ज्या मालकांनी जागा दिली आमचे भाईसाहेब, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, गफार भाईचं. आणि अल्पसंख्याक समाजाला मी आपल्याला एक आश्वासित करू इच्छितो की आज राज्यामध्ये एकच पक्ष असा आहे की बहुजन समाजाला घेऊन चालणारा आपले नेते अजितदादा पवार साहेब आहेत. म्हणून अल्पसंख्याक समाजाने असं काही वेगळं समजायचं कारण नाही. आपण जे युती केलेली आहे ते विकासासाठी केलेली आहे, आपल्या हितासाठी केलेली आहे. म्हणून ज्याचा त्याचा विचार अबाधित आहे. म्हणून काही लोक मुद्दाम संभ्रम निर्माण करणारे आहेत, ते यांच्या संग गेले, ते त्यांच्या संग गेलेत, म्हणून लोकांना ह्या संभ्रमातून बाहेर काढलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी खंबीरपणानं आपल्या वार्डामध्ये, मतदारसंघामध्ये फिरलं पाहिजे. तुम्हाला जिल्हा परिषदची निवडणूक उभारायची उभारायची असेल, तुम्हाला माहिती असलं पाहिजे की जिल्हा परिषदची गावं किती आहेत, तिथले प्रश्न काय आहेत, शिक्षणाचे प्रश्नाची काय परिस्थिती आहे, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे, लाईटची काय परिस्थिती आहे, एम डी आर किती आहेत, ओ डी आर किती आहेत, त्यातले तलाठी मंडळ, ह्या सगळ्या गोष्टीची प्राथमिक माहिती असली पाहिजे. कारण त्याची माहिती असल्याशिवाय तुम्ही निवडणुकीमध्ये तुम्हाला कोणती कामं करायची आहेत आणि आपल्याला जे करणं होतं तेच बोलायचं असतं. म्हणून निवडून येण्यासाठी केवळ आश्वासनं खोटे देऊन जमत नाही, हे आपल्या नेत्याची आणि पक्षाची भूमिका राहिलेली आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी हे आपलं धोरण समजून आपण काम केलं पाहिजे. आताच मला चिठ्ठी दिली की काही भागामध्ये अजून अनुदान भेटलं नाही, कारण सरकारने अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण सरकार चालवायचा प्रयत्न करतोय. निसर्गाची अवकृपा झाली, ताबडतोबीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, दादा असतील, एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. म्हणून एवढं जरी नुकसान झालं असलं, तुम्हाला विनंती करायची आहे, शेतकऱ्याला विनंती करायची आहे की तुम्ही खचून जाऊ नका, संकोचित विचार करून काहीतरी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. म्हणून अनुदानाच्या संदर्भात सरकारने मदत केलेली आहे, केंद्राकडून मदत आपल्याला भेटणार आहे. मग पिकाचं नुकसान वेगळं दिलंय, तुमच्या जमिनी खरडून गेल्या त्याच्या संदर्भात वेगळी मदत केलेली आहे, विहीर कुणाची खराब झाली असेल, बुजली असेल त्याचे पैसे वेगळे दिलेले आहेत. आमच्या जनावरांचं नुकसान झालंय, शेळ्यांचं नुकसान झालंय, कोंबड्याचं नुकसान झालंय, अनेक घरकुलामध्ये पाणी गेले, जिल्हा परिषदेची शाळा गेल्या, पुलाचं नुकसान झालंय. या संदर्भामध्ये सरकार आपल्या पाठीशी राहणार आहे. म्हणून मला सांगायचं आहे की या संदर्भात आपण सतत लोकांच्या समोर बोललं पाहिजे. लाईटच्या प्रश्नासंदर्भामध्ये खूप मोठी आघाडी घेतली, तो प्रश्न आता काही प्रमाणामध्ये सुटलेला आहे, अजूनही त्याला न्याय भविष्याच्या काळामध्ये मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना विनंती आहे की सरकार तुमच्या पाठीशी आहे, टप्प्याटप्प्याने आपल्याला निश्चितपणे मदत करणार आहे. कार्यकर्त्यांनी खरं तर नोंदणी किती झाली याचा आढावा घ्यायला पाहिजे.
सभासदाची नोंदणी कुण्या करता कार्यकर्त्यांनी केली, निवडणुकीमध्ये कोणत्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या सोबत राहिले आणि पक्षाचा आणि माझा विचार हेच आहे. मी देखील दहा वर्ष लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून राहिलो. लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वातावरण आहे, तरी पण आम्ही दोन जागा तिथं संजय बनसोडेची आणि माझी निवडून आणलो. आज औरंगाबाद जिल्हा एवढा मोठा आहे, इथे नऊ आमदार आहेत, नाही किती नऊ विधानसभा आहेत, नगर परिषद आठ आहेत आणि आपला आमदार कोणीच नाही. फक्त हे दोन बिचारे शिक्षकाचे आमदार आपले आहेत. म्हणून आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीत अगोदर नगर परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये आपल्याला अगोदर ताकदीने लढावं लागेल. आपले कार्यकर्ते निवडून आले पाहिजेत. अशा प्रकारची भूमिका आपल्याला घेऊन आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजेंडा जनतेच्या समोर घेऊन जाण्यासाठी आपण एक दिलानं आपण काम करावं लागेल. आताच एकाने मला कानात सांगितलं, काल कोणतरी नेता आला आणि तो दुसऱ्याच माणसाला घेऊन गेला. असं जर होत असलं तर ते चुकीचं आहे. नेत्यांनी ज्यावेळेस इथं पदाधिकारी मंत्री म्हणून येत असतात त्यावेळेस अध्यक्षाला माहिती दिली पाहिजे. मी काल सतीश भाऊला माहिती दिली दोन दिवसाखाली, औरंगाबादला मी ह्या या कामासाठी आणणार आहे. पुन्हा विक्रम काळे साहेबाला माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्ही प्रोग्राम केला. कारण आपल्या कार्यकर्त्याला जर आपण आपल्या अधिकाऱ्याच्या सोबत घेऊन बसलो नाही तर अधिकाऱ्यावर आपली छाप पडणार नाही. पण विरोधी पक्षाच्या लोकांना जर घेऊन फिरलो, मैत्री किंवा कार्यक्रम सार्वजनिक एखादी असला वैयक्तिक, ती गोष्ट वेगळी. पण ज्यावेळेस एखादा पदाधिकारी येत असेल तर आपल्या गाडीमध्ये जिल्ह्याचा अध्यक्षच असला पाहिजे, तालुक्याचाच अध्यक्ष असला पाहिजे. ही पक्षाची आणि माझी भूमिका आहे. त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं, नाहीतर केडर मोठं होणार नाही, कार्यकर्त्याला ताकद भेटणार नाही आणि ते काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचं आहे. म्हणून आपण कमी वेळामध्ये इथं आलात, निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आपल्याला ताकद लावून राज्यामध्ये आणि औरंगाबादमध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे आणता येतील याच्यासाठी आटोकाट आपल्याला प्रयत्न करायचे आहे. मी तुमचा संपर्क म्हणून मंत्री म्हणून तुमच्या सोबत आहे. काही कारण करायचं समजण्याचं कारण नाही. आपण निश्चितपणे योग्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम करू अशा प्रकारची गवाही देतो. पुन्हा एकदा सगळ्यांच्या सगळ्याला दिवाळीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी सतर्क राहा. तालुका अध्यक्षांनी ताबडतोबीनं लोकांना कळवा, ज्याची इच्छा आहे त्यांनी अर्ज करा. पुन्हा बैठका घेऊन आणि उमेदवाऱ्या घेत असताना लोकांचा विचार घेऊन त्या ठिकाणी आपण जर उमेदवाऱ्या दिल्या तर जनता देखील आपल्यासोबत राहू शकते. अशा प्रकारचं या ठिकाणी माझं मत मांडून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.